दुर्गाष्टमी व्रत आध्यात्मिक लाभ आणि दुर्गादेवीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी केला जातो. श्रावण महिन्यात येणाऱ्या दुर्गाष्टमीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दुर्गादेवीसह भगवान शंकराची पूजा केल्यास विशेष लाभ होतो. अष्टमीच्या दिवशी महिषासूर राक्षसाचा वध करून दुर्गादेवीने विजय मिळवला होता. पौराणिक कथेनुसार या दिवशी दुर्गादेवीने रौद्ररूप धारण केले होते. त्यामुळे या दिवसाला देवी भद्रकालीच्या रूपाने देखील ओळखले जाते. या दिवशी राक्षसाचा वध करून देवीने संपूर्ण ब्रह्मांडाला भयमुक्त केले होते. दुर्गाष्टमी पूजा करण्यासाठी सर्वात आधी पूजास्थळाची स्वच्छता करत गंगाजलाने पवित्र करावे. पाठावर लाल कपडा टाकून त्यावर दुर्गादेवीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. त्यानंतर देवीला लाल ओढणी आणि श्रृंगार चढवावा. देवीसमोर धूप दीप प्रज्वलित करून कुंकू अक्षदा लावून लाल पुष्प, कापूर आदीने विधिवत पूजा करावी. त्यानंतर नैवेद्य म्हणून मिष्ठान्न आणि फळ अर्पण करावे. पूजेदरम्यान दुर्गा चालिसा पाठ करावा. पूजा संपन्न झाल्यानंतर दुर्गादेवीची आरती करावी.